संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला आज 3 महिने पूर्ण झाले आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी बारामतीत आज सर्वधर्मीय निषेध मोर्चा आहे. या मोर्चात संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यासह कुटुंबीयही न्यायासाठी सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना न्यायाची भीक मागतोय. माझ्या वडिलांचा चेहरा शेवटचा बघायलाही मिळाला नाही. आता कधी बघायला मिळणारही नाही म्हणत कुटुंबाचा आक्रोश अंगावर काटा आणणारा आहे. रक्ताच्या प्रत्येकथेंबाचा हिशोब घेतला जाईल म्हणत देशमुख कुटुंबीयांसह मराठा कार्यकर्ते आक्रमक झाले होते. वाल्मिक कराड दोषी असल्याचे तसेच हत्या प्रकरणातील सर्व पुरावे मुख्यमंत्र्यांना देणार असल्याचे धनंजय देशमुखांनी सांगितलं. खंडणीचे पैसे कोणाला पोचले जातात, असा वैभवीनं थेट सवाल केला. माझ्या वडिलांचा गुन्हा काय होता? त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, असेही ती म्हणाली. बारामतीत संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ आक्रोश मोर्चाला प्रचंड गर्दी असून मोठा पोलीस बंदोबस्त आहे. न्यायाच्या मागणीसाठी मराठा कार्यकर्ते काळे झेंडे दाखवत आहेत. आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी ही प्रमुख मागणी आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.